शेतकरी मित्रांनो, हे बघा, आम्ही मोर घास करीत होतो आणि बॅग काही भरली नाही आहे, तोटा आली. आणि हो का परत आता ट्रॅक्टर भरून आणलेला आहे आणि तो आता खाली करणार आहे बघा. पहिली बी दोन गाड्या आणले, ते काय पूर त्याच्यात कमी हे झाले बघा, एवढी भरली नाही आहे बॅग. मग आता इथपर्यंत आलेली बघा. आणि एवढीच बॅग करता करता आम्ही एवढं दमलो, कारण की करायला माणसं तीनच. आणि आता पूर्ण गाडा भरून आणलाय आणि आता करणार आहे बघा. इकडं बघा, जनावरांची सुद्धा व वरडण्याची तयारी. आता गाडा आपला संपूर्ण उरळून घ्यायचा आहे बघा. एकदा मशीन चालू केली की बंद करायची नाहीये, पटापट पटापट टाकून घ्यायचंय. आता यांना बी खूप भुका लागलेल्या आहेत. यांची बी माणसं बघितली, वैरण बघितली की यांची भारी वरडायची तयारी. कशा वरडतात तुम्हाला आवाज येतच असन. का ग लय भुका लागल्यात का तुम्हाला? हा, भुका लागल्यात आता त्यांना. टायमिंग झालाय त्यांचा कुटीचा, पण आता कामं बी खूप आहे बघा. मशीन आता चालू झालेली आहे बघा, तरी अजून लावतात बघा. आता चालू झालेले आहे. आता थोडा राहिला आमचा, पण वैरण बी गेली किराणा म्हणजे भरपूर आणलेली सुनबाई, साळू आणलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता सुनबाई आहे त्याच्यात नाचायला. आपलं तुडवायचं काम झालेलं आहे बघा. मग मोरघास करायला लागतोय, नाच करते काय या मोरघास करायला. मोरघास चाललाय पा कसं किती आमची तुडवून आली, कणाकण कणाकण तुडवायला लागते. नाच करते काय मोरघास करायला, नाच केला तर वाया नाही गेला पाहिजे. हे बघा आपला मोरघास झालेला आहे आणि आता त्याला पॅक बांधण्याची प्रोसेस चालू आहे बघा. अगदी चराटाने एकदम पॅक असा आवळून टाकायचा आहे बघा. मग अगदी एवढा पॅक की त्याच्यात हवा सुद्धा नाही गेली पाहिजे, एवढा पॅक करायचा आहे आपल्याला.
जा ना आण पाणी. भाड्या. चल जा.